SSCच्या, RRB NTPCच्या, CHSLच्या, पोस्टाच्या अशा कोणत्याही परीक्षा जेव्हा येतात त्याच्यामध्ये सर्ड्सवर आधारित म्हणजे करणीवर आधारित प्रश्न विचारला जातो की पुढीलपैकी कोणती करणी म्हणजे सर्ड्स मोठी आहे किंवा लहान आहे. बघा आता प्रश्न काय आहे, पुढीलपैकी सर्वात मोठी करणी कोणती असा प्रश्न विचारलाय. तुम्हाला 1, 2, 3 आणि 4, 4 सर्ड्स म्हणजे करणी दिलेले आहेत. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं √15 वजा √12 याच्यामध्ये 15 आणि 12 याच्यामध्ये गॅप कितीचा आहे बरं? गॅप 3चा आहे. 5 आणि 2 याच्यामध्ये गॅप कितीचा आहे? याच्यामध्ये पण गॅप 3चा आहे. 8 आणि 5 3चा गॅप, 11 आणि 8 3चा गॅप, म्हणजे प्रत्येकामध्ये गॅप समान आहे. आता जेव्हा असा गॅप समान असेल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यापैकी जी करणी सगळ्यात छोटी म्हणजे ज्याची व्हॅल्यू सगळ्यात छोटी त्याचा अंक सगळ्यात मोठा, म्हणजे मी उलट मांडतो आता, याच्यामध्ये कोणता अंक सगळ्यात लहान आहे मला सांगा. हा बघा, √5 वजा √2, √5 वजा √2 हे सगळ्यात लहान आहे की नाही? 5 आणि 2 बघा ना, या सगळ्यांमध्ये सगळ्यात लहान हेच आहे. अशा वेळेला जे सगळ्यात लहान असणार, नीट ऐका, तीच करणी ही सगळ्यात मोठी करणी असणार. हे कधी शक्य झालं? जेव्हा प्रत्येक करणीमध्ये गॅप हा समान होता तेव्हाच. व्हॅल्यू सगळ्यात मोठी, तो अंक सगळ्यात लहान, म्हणजे याच्यात सगळ्यात लहान 5 आहे म्हणून याची व्हॅल्यू सगळ्यात मोठी, म्हणून सगळ्यात मोठी करणी कोणती येणार? √5 वजा √2, जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक 1. आहे की नाही? सिंपल सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.